भगवान अमरेश्वराच्या दरबारात सानिध्यात जमलेले सर्व शिवभक्त माता आणि भगिनी, मानवी जीवनाचा प्रवास करीत असताना नानाविध प्रकारचे प्रश्न या जीवाला पडलेले असतात. काही प्रश्न आपल्याला प्रापंचिक असतात, काही प्रश्न पारमार्थिक असतात आणि काही प्रश्न वैयक्तिक जीवनाशी निगडीत असतात. परंतु प्रश्न मात्र या जीवाला सातत्यानं छेडतात. पण त्या प्रश्नाचं निरसन करता करताना माणसाची जी जिज्ञासा पाहिजे, जी जाणून घेण्याची इच्छा पाहिजे, ती उत्कंठा मात्र या ठिकाणी आढळत नाही. नैसर्गिक नियम आहे, ज्यावेळेस परमेश्वरानं सगळ्या गोष्टी तुम्हाला दिल्यात अवयवाच्या इंद्रियाच्या माध्यमातून, तर सगळ्या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी तशा प्रकारचे संकेत सुद्धा तुम्हाला वेळोवेळी परमेश्वर देतो. मग ते संकेत म्हणजे काय, की आपण करत असलेल्या आपल्या प्रापंचिक जीवनातल्या प्रवासातील कर्म. मग कर्म करत असताना प्रत्येक वेळी आपल्याला आपलं मन, हृदय ज्याला आपण म्हणतो अंतःकरण, ते आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी सावध करते. मी परवाला सांगितलं, एखादा चोर चोरी करत असेल, एखादी बँक लुटत असेल, तर ती प्रवृत्ती तयार होण्यासाठी, तिथपर्यंत त्याचा निर्णय धाडस होण्यासाठी अगोदर त्याला त्याचं अंतःकरण या ठिकाणी सांगते, संकेत देते, अरे तू करायला ते बरोबर नाहीये, चुकीचं आहे, तुला याची शिक्षा भोगावी लागेल. लगेच त्याचं दुसरं मनाचा तरंग या ठिकाणी माणसाला सांगते की नाही नाही, काही होणार नाही, कर, चांगलंय, श्रीमंत होशील, पैसा भरपूर येईल, आयुष होईल, एन्जॉय करता येईल. या दोन्हीच्या कल्प विकल्पाच्या या चक्रामध्ये माणूस काय, माणसाची प्रवृत्ती या ठिकाणी आहे चांगलं घेण्याची नाहीये, चांगलं ग्रहण करण्याची नाहीये, वाईट ग्रहण करण्याची आहे. आजही मला सांगा, आपल्याला अनुष्ठानात किंवा कीर्तनाला, प्रवचनाला चला आपण ऐकायला जाऊ, आपल्याला म्हणावं लागतं, बळजबरी या ठिकाणी तयार करून आणावं लागतं. मनाची मानसिकता तयार होते का आपण जावं मंदिरामध्ये, छान प्रवचन सत्संग चालू आहे.